भाऊ भाऊ काय बोलला बघा.
जिजू तुमच्याच उलट फिरला आता कौशन तुम्हाला सांगतो.
तुमचा ठीक आहे, तुम्ही 5 दिवस ठाम मांडून आहो, मी जाऊन परत आलं.
मसाल्याचा पाणी आणि ही बेट प्रणयनीच लावलेली का जो हारल, जो लुझर बनल तो मसाल्याचं पाणी पिईल.
मी पितो.
आणि आम्ही रात्री केलं त्याचा एक ग्लास.
ए नको रे, नको नको, बस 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 बस, ए ठेव
तिला तरी बाबा बाबा बाबा, हे नको रे.
ते मसाला टाकले का मस्ती केली त्याच्यात तुम्ही.
चल. ए बस चल, बस चल, ठेव.
एक चमच नाही जास्त टाकले तिने.
तिला त्यांनी गुड्डू जरासा एक गोट तू पिऊन बघ, मग समजेल.
यांचा एक गोट हा,
मग येड्यांदो.
पी पी.
सकाळची
यांचा एक गोट.
नाही ती हरल, ती पण हरलच.
आग होईल बिचाराची, सकाळची आग होईल बिचाराची.
पी पी.
काय होते त्याला? काय होते?
काय नाही होत,
तुमचं नखरं झालं आणि तिने पिला.
ना
काय नाही होत.
पिला.
ए बस, खाली घाल तो.
खाली नको पिऊ, खालचा नको पिऊ, खालचा नको पिऊ.
पी तू पी. मस्त लागतं बघ, मस्त लागतं.
नको नको नको.
ए मसाला टाकला त्याच्यान.
चल तू नको पिऊ.
अरे टोमॅटो सॉस आहे.
ए तू पिऊन बघ, तू पिऊन बघ, तू पिऊन बघ, दिडू पिऊन बघ.
अरे नको ना.
बस झालं, एक ग्लास पिला आता भाई पी.
बाबा मला बघ कसला.
काहीच.
पण मी मसाला आवडतच नाही.
हाऊस आहे तो मरणाचा मसाला आहे ते बेकार आहे.
बघून टाक दीदी.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर.
नाही नाही,
काय नाही, आज कोणाचं तरी तिकीट संपेल, कोणीतरी जाईल घरी, कोणाचे तरी मम्मी डॅडी आलेले आहेत,
कोणतरी मार खाणार आहे गाईस.
कोणाचे तरी मम्मी डॅडी आलेले आहेत घ्यायला.
2 दिवस पनीर जावं लागलं.
मी उद्या जाईन.
उद्या बिद्या नाही, पण तू हिला हिला कोण येशील?
बाय बाय. नाही, मला उद्या उद्या उद्या.
आता चालेल तर खाडं करा पक्क.
ए मम्मी, ही कालच्या ब्लॉगमध्ये काय बोलली माहितीये का? सगळीच्या सगळी कुत्री आहेत,
फक्त माऊ ना मी नाही, बिजी सगळी कुत्री.
आई मग बाबा पण का?
मग दोन दोन चोरून.
फक्त फक्त दोन सोडून बोलते,
काय का ये इकडे बघ, बाबा पण. हा
ते काल होतं, आज सगळी चांगली माणसं आहेत.
तीनला सोडून मग मी
तीनला सोडून म्हणजे मम्मी,
पंकज मामा पण, पंकज मामा पण कुत्रा का?
मी पण.
नाही.
मग चारला सोडून, मग बाबा पण, मग बाबा पण पाचला सोडून.
मामा, मामा लास्टला एकच बोलते.
एकच येईल.
चल तिकडे तिकडे.
हा, तो बाई.
बाई.
तू तू काय पाहिजे तुला? हा काय नाही. सो चला आता आम्ही मस्तपैकी जेवण करून घेऊ. आमचं जेवण आत्ता आंघोळ केले हिनी, आत्ता आंघोळ केले जेवणाच्या टायमावर.
लागला माझ्या.
जैसे ज्याचे कर्म ऐसा असतो तो. तू तू बघ काय मोबाईल तुला पाहिजे?
कोणी पाडला तो ते देव म्हणजे देवावी देवांना कसला
गप ना बाई गप. लागला त्याच्या लागला. तो याच्यावर चढत होता ना, पाय सटकला त्याचा, याचा लागला बघा.
लागला का? ये इथे, इथे ये.
कोणी मारला?
तू पण मार, तू पण मार, मार तू पण.
मार जोरात मार.
हा पाय आपटाल जोरात, उलटा लागेल. बोया तू तू बोया
इकडे बघ यांची मार, इकडे बघ.
ओय बाबा, तू केलंच नव्हता, तू इन्व्हॉल्व नको.
मी खेळत मी कुठे इन्व्हॉल्व होतो? मी फक्त मी इथून हलणार नाही, मी इथून हलणार नाही.
मग कट कर, कट कर, कट कर.
ए सोना इकडे.
काय?
रात्रीचा एक ग्लास आणि आत्ताचा एक ग्लास.
मी पिक्चर बघतो,
ए
बारीक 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 पोरांमध्ये हरतात म्हणा तू.
मी पिक्चर बघतो. अरे तुम्ही सांगितलं,
जा रे जा.
अरे पण गुड्डू, बारीक पोरं जितका गौरव नाही केला तेवढा डबल तुम्ही केला.
सोना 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 सोना, दोन ग्लास इमानदारी. चला
आज आता परत यावेळी लुडो खेळत होती.
एक ग्लास एक ग्लास.
चला.
मी तुमच्यासोबत खेळलोच नाही.
माझे कोण खेळते कोणा
मी कधी खेळलो तुमच्यासोबत?
कसा रे तू बारीक पोरांच्या हरला?
मी खेळलोच नाही. अरे सगळे युती करून गेला काय? मला मला टार्गेट यो पण काल मला टार्गेट, सोनाली ताई पण मला टार्गेट.
ए मिनी कोणा टार्गेट नाही केलं, मिनी कोणाला टार्गेट नाही केला. माझा मी खेळलो, माझ्या 3 सोंगट्या आधीच गेल्या, लाचची सोंगटीच जात नव्हती.
बघ कसा किती त्याला माहित आहे ठाकूर साहेबांना जागा लागते.
<laughs> ए यो पलाला बघा कुठं. साहेब झोपले का?
त्यांना माहिती आहे ठाकूर साहेबांना जागा लागते म्हणून कोपरा लगेच.
पळायला कुठे गेला?
तो बाहेर गेला जा.
पण
भाई
काय आहे?
अरे पण त्यांनीच सांगितले.
लोक, भाई सोमवार सकाळचे लोक.
बायट्या कोण बोललेला मसाल्याचं पाणी? शेवटला काय बोलते माहिती का? सोना आणि सोना हरली तरी पण बोलते सोनाला द्यायचा.
आम्हा
दिदू बाबा
आता पिवायला लागेल. याचा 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 नाक दाबून याच्या कशाला होता.
कोण आहे? मी ओळखत नाही तुम्हाला, ओळखत नाही, ओळखत नाही मी तुम्हाला.
बाय बाय.
एक ग्लास दिदू तू दे.
प्रणय दे इथं.
काय?
तुझी मेहनत आहे नाही.
एक चमच मला दे, एक चमच मला दे.
अरे मी दोन दोन गोटां पिन, दोन गोटां दोन पिन.
पहिले तो घे
एक चमच मला दे ना.
मग नक्की मसाला टाकलाय का?
मसाला, मसाल्याचा पाणी.
यो माणूस हारलाय.
आणि ही बेट प्रणयनीच लावलेली का जो हारल, जो लुजर बनल तो मसाल्याचं पाणी पिईल.
मी पितो.
आणि आम्ही रात्री खेळलो त्याचा एक ग्लास.
ए नको रे, नको नको, बस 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 बस.
तिला तरी बाबा बाबा बाबा, हे नको रे.
ए ठेव चल.
हे मसाला टाकले का? मस्ती केली त्याच्यानं तुम्ही.
ए बस चल, बस चल, ठेव.
एक चमच नाही जास्त टाकले तुम्ही.
तिला त्यांनी गुड्डू जरासा एक घोट तू पिऊन बघ, मग समजेल.
मग यांचा एक घोट हा,
मग येड्यांदो.
पी पी.
सकाळची
यांचा एक घोट.
नाही, ती हरल, ती पण हरलच.
आग होईल बिचाराची, सकाळची आग होईल बिचाराची.
पी पी.
काय होते त्याला? काय होते?
काय नाही होत,
तुमचं नखरं झालं आणि तिने पिला.
तिला
काय नाही होत.
पिरा
ए बस खाली घाल तो.
खाली नको पिऊ, खालचा नको पिऊ,
खाली गाल आहे.
पी तू पी.
खालचा नको पिऊ.
मस्त लागतं बघ, मस्त लागतं.
नको नको नको.
ए मसाला टाकला त्याच्यान.
सण तू नको पिऊ.
अरे टोमॅटो सॉस आहे.
ए तू पिऊन बघ, तू पिऊन बघ, तू पिऊन बघ, डिडू पिऊन बघ.
अरे नको.
बस झालं, एक ग्लास पिला आता भाई पी.
बाबा मला बघ कसला.
काहीच
पण मी मसाला आवडत ठेवते.
काय हाऊस आहे तो मरणाचा मसाला आहे ते, बेकार आहे.
बघून टाक दीदी.
पी नको बाबा, पिला ना मी.
शी.
पिया आता तू.
ए नाही बस चल ठेव.
मग
माझं डोलं
सांडवील ठेवाल.
तुमचा बाथरूम या होला.
शी काही ना काही, काही ना काही भेटलं होतं नेवी.
भाई सगळाही पिला ना. पंकज भाऊ तुम्ही प्या, तुम्ही प्या. मी काय बोललो असं माहिती जाऊ दे आता.
काही रोग
असा बड्डेच्या नावाशी असा बड्डेच्या नावाशी असा
तू माझी इथे खाजवी मुंगी चावली होती.
आमचे द्या या पाहुणे, आम्ही पण तुम्हाला गडूल पाणी आंघोळ करायला देता मग.
तुमचा ठीक आहे, तुमचा ठीक आहे. भाऊ जाऊन परत आलं.
भाऊ भाऊ काय बोलला बघा.
इजो तुमच्याच उलट फिरला आता कौशन तुम्हाला सांगतो
तुमचा ठीक आहे, तुम्ही 5 दिवस ठाम मांडून आहो, मी जाऊन परत आलं.
2 मिनिटात
समजा घ्या, तुमच्या आऊला काय बोलले.
जाऊन परत आले.
आम्हाला चहा जर पहिले पाणी घेऊन जा प्यायला.
नाही.
याच्यावरून समजून जा जावयांचा ना साडूंचा किती हे आहे ते.
जीव आहे हा. ते का जाऊन परत आले माहितीये का? वस्तीला का नाही थांबलं माहितीये का? त्या बघितला का सासूरवाडीची माणसानं त्यांना अंगोलला गडूल पाणी दिले, घरात गेलेला बरा.
दिदू दिदू
स्वतःला जास्त ठेवले बाई.
माझी 50 लाखाची.
हे 50 लाखाची पाण्याची बॉटल घेऊन ये जा.
साखर बुकी खपले मावा औसाच्या.
हो, हे असा स्वतःच्या पिताना असा मोठा बाऊल घेतान.
आवरुसाच्या.
आई अजून मला नाही पाहिजे चहा.
आता जस्ट तुझी बडाकी केली मी.
मग
काय रे? आता जस्ट बडाकी केली तुझी ना आवरू नाही नाही, नाही, नाही.
मी चहा पित नाही.
असं मग ठीक आहे.
मग ठीक, मी नेऊन खाल्ले नंतर.
मी चहा पितच नाही.
गुळे पाण्याची बॉटल आणजा ना.
पण म्हणते
अरे त्याला ठेवा.
ए, चहा एवढाच पियाचा, दारू फुल भरून पियाचा.
अयो मम्मी बघा बघ मम्मी.
थांबा, घरात चला. सांगता पप्पा मम्मी थांबा.
घरी चला फक्त.
जाऊया ना असं शिकवता का?
इथं बोलायचं नाही म्हणून दोन जावयांसमोर घरात चला.
चाललोय म्हणून मग मी गप आहे. चला तुम्हाला घरी सांगतो शिलाई कशी मारायची. आज मनातलं मला बोलली पण तू समजतो थोडा थोडा.
हा का, तुला माझ्या मनातला आवाज येते का?
भाऊ घ्या इकडं.
आता मग तुमचे तर खाना पिणं आहे तर आता समजलं ना थोडाफार.
चला तिकीट कोणाचा संपलेला आहे?
दीदी संडे का?
पण ती कॅडबरी आहेत ना बहिणी.
मी एक्सायटेड आहे, मी एक्सायटेड आहे.
तुटू घे.
थांबा कोंबडा कापू बाई, थांबा कोंबडा कापू.
काय माहिती का 3 मंथ्स नंतर मी खूप एक्सायटेड आहे 3 मंथ्स साठी.
थांब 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 थांब.
का माहिती का? कारण की 3 मंथ्स नंतर माझा रूम बनेल स्वतःचा.
हा का? आणि झोपायला घाबरशील?
नाही, ही पण असणार आहे ना, हिला पण, हिला पण.
ती स्वतः घाबरी आहे.
आता झोपता ना तिथे.
सेपरेट झोपता ना?
पोरं आली आमची का आम्ही झोपतो, पोरं झोपता ना सगळी.
चला पतली गली नापो कुठे घेऊन चालली गो?
अरे छत्री आहे.
गुटू छत्री आहे का तुझी? बाकी लवकर चला.
भरली.
तुला गाडीत नेते या.
तू बाय बाय, तू बाय बाय कर मला.
रास्ता तिकीट नहीं मिलेगा, यहाँ से मिलेगा. चलो.
हे बघ.
अब चलो.
तू बाय बाय कर मामाला. बाय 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 बाय. अरे नाही घेत घे तुला, जा तुझ्या डॅडीच्या मागे.
बाय बाय, मी चालले.
ए तिथं नको, चल बाय, गाडीत बस चल.
चला.
मला पा दे, मला पा दे, अव्वा दे, अव्वा दे, अव्वा दे, अव्वा दे, अव्वा दे. डॅडीकडे जातो जातो. मामाला बाय बाय कर.
कशाला चालला?
दरवाजा खोल.
माव घालते ना.
माऊ खालते, माऊ काम करते ना.
मला अव्वा दे, मला अव्वा दे, अव्वा दे, अव्वा दे.
कुत्रा नाहीये.
तुला तू तुला तू तुला म्वा.
आधी बसून दे, पाऊस आला आमचा.
अच्छा तुझ्या पहिले मम्मीला नको घेऊ का? No mummy. हा येस मम्मी.
अरे जल्दी चलो.
ए तू मागे बसा चला.
मागेच बसते ना, कोणी नाही सांगितलं नाही
भाऊ चला.
चल.
बसायला.
बाय बाय भाऊ चला.
<laughs>
कशाला वरती गेले?
Bye bye.
ए पाठव, ये बाय लवकर.
तो मी नाही आपटला का तो डोका? बाय बाय तुझ बाय बाय.
पाऊस आला बिशील.
न माऊ, नो माऊ, नो माऊ. चल पाऊसला. सो काय आमचं जेवण वगैरे झालं,
जेवलं नाही ना दाखवलं.
निघा रे बाबा, निघा, नको केला.
आमचं जेवण वगैरे झालं.
निघा रे बाबा.
आम्ही निघावा म्हणून, मग आम्ही निघावा म्हणून एसी पण बंद केली. बाबा काय बोलायचा
आता लाईटच बंद करते डायरेक्ट. नाही आलं नाही तर पंकज भाऊजाला नुसत्या खराब बेकार बेकार कमेंट करतील, आमची मस्ती चालतं.
बाबा. हो पहिला किती चिडवतो मी तुला, किती चिडवतो पहिला.
राव नाही 10 दिवस. ए बाई, राव नाही 8 दिवस. रात 10 दिवस.
सप्ताह संपला, चला पुढच्या वर्षी सप्त्याला 5-5 हजार रुपये जमा करा.
तुमचाच न्या हो.
आमचाच नेणार, आम्हाला नको तुमचा काही फुकटचा.
गुड्डू टॉप बीप टी शर्ट बिशर्ट बघ, चेक कर.
हा ते पण तुमचे दोन्ही टी शर्ट काढून ठेवले आहेत, मला नको तुमचा काही
हा.
बाबा कपडे पण तसंच चालवले ना बाबा.
फुकटचा.
जवळ दिवस होती तवर दिवस तुमचे कपडे घेतले तिने.
हा, हो.
पैसा वसूल.
असं पाहुणं आलेलं असं चड्डीवर.
असं नावाच असते का?
बहिणीचा घर आहे.
हा नाही.
अरे नका रे जाव, नका रे जाव.
सवाल.
हे असं यो टी शर्ट इथं पिंक माहित आहे ना?
चला गाडी भरून न्या चला.
हो.
पंकज म्हणतो पिंक कसे असू दे.
दोन्ही घालतो कवा कवा.
कैरीला नाही ना ती देणार नाही परत.
या बघ, या घेऊन चालली.
तो त्यांचीच आमचीच त्यातली.
माझी ती द्या द्या, माझी द्या द्या, बरी आठवण दिली, द्या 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 द्या.
हो.
ओ ते तुम्ही कधी पिशव्या चेक करायला थांबले का?
नाही तीच
जाता जाता.
नाही चावी तरी करतात किती रेला.
माझे पण कपडे ठेवून जाता वाटल्यास तुम्हाला.
ये चार्जर बिर्जर ठेवा हा,
माझं होता तुम्हाला म्हणजे तुमचे पण
आमचा मी चार्जर घेतलं काही.
चार्जर बिर्जर ठेवा.
तिची बॅग चेक करा. ते इयरफोन कोणचं नाही गुडू चेक करा, नंतर बोलू नको मला.
माझं.
या गो आला तेव्हा एवढी बॅग भरलेली नव्हती याची.
हो.
डंप फुगून चालवले बघा.
ए
बघ कुठं बॅग चेक कर. बघ चार्जर बिर्जर घुसवलं का बघ.
नाही ते या खरं आहे. आलं तर आवरी बॅग भुगलेली नव्हती. ते गेले वेळेस कपडे इथं होतं ना, ते पण ते नाही.
नाही का नाही? नाही.
अरे 3 दिवसाचं कपडे, 3 दिवसात कपडे नाही धुवलं तिने माझं, तसंच घेऊन चालले. बाबा असा का वाजते? तू चल ना माझी बाईक बसला रे ते का तू.
अरे
स्वतः भाई, तो स्वतःचा दुकान असून आम्हाला एक कपडा नाही दिला.
बघ आवडी कटाळले मम्मी तुला.
आई शपथ, काय आई शपथ आहे?
ए, ए.
काय कमेंट केली पप्पानी?
घेतले दोघांच्या यांना, घेतले दोघांच्या यांना.
घातली का यांचा? त्याचं बिल दाखवा.
घातलाय दोघांचा आहे.
I my sorry.
तो गेली वालीचा.
नाही रे, नाही रे, वरकी 4 दिवस असून बोललो नाही जावई चला दुकानात.
मला भेटला, मला दिला. कसा माणूस दिलदार असल्यावर ना कोणी पण काही पण असं देते.
कोण दिलदार?
देत देत मला पण दिलता मी तरी पण पैसे देऊन आलो.
मी हा तू तो व्हाईट टी शर्ट दिले ना.
कोण बोलला?
ए चुकीदार तुझी होईल.
नाही आता कसं स्टॉक सध्या भरला नाही ना, त्याच्यामुळं गणपती ना
आता गणपतीपर्यंत नवीन स्टॉक येईल.
येईल.
सो तुम्ही व्हिजिट करा पंक्ती मेन्स अँड वुमेन मेन्स वेअर.
आता कसं येच ये आता येस ना
सोना काय झाले पॅन्टी मी आहे तर.
हा
काय भाई, आता येत सध्या, त्याच्यामुळं कसं
हां चल मम्मी काय तू बसले का?
मम्मीला तो सुकान बसून देणार. हात घेऊन
अरे गायज मम्मीनी कधीपासून कधीपासून मम्मीनी एवढा काम
मोबाईल बिबाईल चेक कर ना कुठं, मोबाईल बिबाईल चेक कर.
ए मम्मी गोळ्या घेतल्या का?
केला का मम्मी असे दम खात बसलेली.
नाही जेवायला लागतील.
आई जेवायला लागतील म्हणजे.
शाबास. वाजलो आपण. चला बघू, चला मेडिकल चालू असेल तोपर्यंत.
चला,
बघ चिडला बघ असा तो, असं ते चिडता अकरा.
मेडिकल. अरे मम्मीनं आवरा कामा करायला लावली की मम्मी बसली जागवल्या उठवत नव्हता.
सोना बरोबर बोलली,
तू येत नाही का मग? कवा बिजी टाकून जा ना ग.
सोना बरोबर बोलली.
पहिले मोठी ब्लॉगर बनायला आला तो मोठा ब्लॉगर बनायला. सो चला आता आम्ही निघालो. काय सोडायला येतं का दरवाजा बंद करायला येतं?
नाही सोराला
गेट बंद करता.
जा.
दरवाजा उघडा ठेवून झोपू, पण पहिले तुम्हाला सोडतोय.
पुढच्या वर्षी बर्थडे एकच दिवसाचा असेल, 4 दिवसाचा नसेल.
नाही पुढच्या वर्षीचा बड्डे करायचा पण नाही.
आता दादाचा बर्थडे येतो, तो बर्थडे नाही करायचा.
बोलतो आल्या मला मी काही घ्यावायचं नाही, मला ठेवायला लागेल.
<laughs> चलो बाय बाय. काय नको तू नको असू.
हसू.
ए, या या.
<laughs>
काय भाऊ तुम्ही असं करता? मला बरं वाटतं का असं केलं?
या.
चला, बाय बाय.
काय भाऊ, एवढं कंटाळा आला?
बाय मम्मा, बाय, सावकाश जा, बाय.
बाय बाय.
आणि ब्लॉग सेंड जा ना.
बाई. हा, पायावल्या ना, पायावल्या.
Bye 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 bye.
चलो, बाय बाय. चला.